युतीबाबत साशंकता असताना आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससह सर्व विरोधक एकवटल्याचे आव्हान उभे राहिले असतानाही मुख्यमंत्री devendra fadanivs यांनी पुढील वर्षीही मीच मुख्यमंत्रीपदी व मी सध्या नवी दिल्लीला जाणार नाही, मुख्यमंत्री म्हणूनच कार्यरत राहणार असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान narendra modi यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा लिलाव करून स्वच्छ गंगा प्रकल्पासाठी निधी उभारला जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांना मिळालेल्या एकोणीसशे भेटवस्तूंचा लिलाव सरकार करणार आहे. त्यातून मिळालेली रक्कम गंगा नदीच्या स्वच्छतेसाठी खर्च केली जाणार असल्याचं सरकारनं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. आरोग्य सेवा संरक्षण आणि हक्कासाठी राज्यातील डॉक्टर परिचारकांच्या संघटना, वैद्यकीय कर्मचारी संघटनांनी बुधवारी आझाद मैदान येथे आंदोलनाची हाक दिली आहे. मागील अनेक वर्षांपासून डॉक्टरांचे तसेच वैद्यकीय कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. भारतीय नागरिकांना येत्या काळात ई पासपोर्ट दिले जाणार आहेत. एका केंद्रीकृत पासपोर्ट प्रणालीद्वारे चिप आधारित ई पासपोर्ट जारी करण्याचे काम सध्या सुरू आहे. पंतप्रधान narendra modi यांनी मंगळवारी प्रवासी भारतीय दिनानिमित्त वाराणसी येथे आयोजित केलेल्या एका समारंभात याबाबत माहिती दिली. बहुचर्चित sports car Lamborghini Aventador S V J ही भारतात लॉन्च झाली आहे. ही सुपर स्पोर्ट्स कार दोन हजार अठरामध्ये लॉन्च करण्यात आली होती. भारतात ही कार पहिल्यांदाच खरेदी करण्यात आली आहे. बेंगलुरूमधील एका कार प्रेमीने ही कार खरेदी केली आहे. या कारची किंमत तब्बल सहा कोटी रुपये इतकी आहे. Shivsena चे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त मुंबईतील चेतन राऊत या कलाकारानं तेहतीस हजार रुद्राक्षांनी Shivsena प्रमुखांची प्रतिमा साकारत अनोख्या पद्धतीनं त्यांना अभिवादन केलं आहे. R N A events, Solapur consumer products distributors association आणि yes news Marathi आयोजित राज्यस्तरीय महिला महोत्सव भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. स्थळ संगमेश्वर कॉलेज मैदान, Solapur. वेळ सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. या महोत्सवात निबंध स्पर्धा, रांगोळी रेखाटन स्पर्धा, ब्रायडल मेकअप स्पर्धा, पाककला स्पर्धा, फ्लॉवर डेकोरेशन स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा, उखाणा स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, एकल व युगल नृत्य स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, नऊवारी पैठणी फॅशन शो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्टॉल्स बुकिंग व पूर्व नोंदणीसाठी संपर्क राही होमकर नव्याण्णव बावीस एक्केचाळीस त्रेसष्ट शून्य सात, विनोद अग्रवाल अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ नव्वद सहासष्ट. आर एन ए इव्हेंट्स, पाच रोटे कॉम्प्लेक्स, दक्षिण सदर बाजार, Lashkar, Solapur. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. सिद्धरामेश्वरांच्या यात्रेत मातंग समाजाच्या सहा व सात नंबर नंदीध्वजाला अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल समस्त समाजाच्या भावना दुखावला गेला. त्यामुळे मंगळवारी सायंकाळी मातंग समाजाचे शिष्टमंडळानं पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांना भेटून समाजाच्या नंदीध्वजास मिळालेल्या वागणुकीबद्दल नाराजी व्यक्त केली. यावर बोलताना पोलीस आयुक्तांनी दोन दिवसात यात समाधानकारक तोडगा काढून नंदीध्वजांना सन्मानाची वागणूक मिळेल अशी ग्वाही दिली. भारत विरुद्ध न्यूझीलंड पहिल्या वनडे सामन्यात भारतानं न्यूझीलंडला एकशे सत्तावन्न धावांवर गुंडाळलं असून मोहम्मद शमी, कुलदीप यादव आणि युजवेंद्र चहल किवींच्या धावांवर लगाम लावला. कर्णधार केन विल्यमसननं एकाकी झुंज देत चौसष्ट धावांची खेळी केली. Maharashtra शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गोवर आणि रुबेला लसीकरण मोहीम. लस एम आरची शैली निरोगी जीवनाची. नऊ महिने ते पंधरा वर्षापर्यंतच्या बालकांना लस टोचून घ्या. जरी तुमच्या बालकाला एम एम आरची लस यापूर्वीच टोचण्यात आली असली तरी देखील अधिक सुरक्षिततेसाठी त्याला एम आरची लस जरूर टोचून घ्या. अधिक माहितीसाठी तुमच्या नजीकच्या आरोग्य सेविका, आशाताई अथवा अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा. UNICEF for every child, World Health Organization. सुजाण आणि कर्तव्यदक्ष व्हा, आपल्या बालकाचे संपूर्ण लसीकरण करून घ्या. सौजन्य आरोग्य विभाग, जिल्हा Solapur.